नमस्कार, माझं नाव धैर्यशील पवार. मुलाखतीला असे सामोरे जा या नवीन विषयात आपलं प्रथमतः स्वागत करतो. कॉलेज टू कॉर्पोरेट, वायवा आणि इंटरव्ह्यू. शिक्षण आहे मग अनएम्प्लॉयबल का? मुळात भारत हा जगातील सर्वात मोठ्या लोकसंख्येचा देश म्हणून ओळखला जातो किंवा सर्वात जास्त लोकसंख्येचा देश म्हणून ओळखला जातो. पण इथं सगळ्यात जास्त अनएम्प्लॉयबल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर पहिल्यांदा अनएम्प्लॉयबलचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर अनएम्प्लॉयबल म्हणजे काय असं तुम्हाला कधीतरी प्रश्न पडलाच असेल. तर अनएम्प्लॉयबलचा मराठीतून अर्थ हा सुशिक्षित बेकार आहे. मुळात माझा हा व्हिडिओ कितीतरी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असणार, माझा हा व्हिडिओ कितीतरी पालकांपर्यंत पोहोचत असणार, पण माझा हा पालकांना एकच प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याला किंवा तुम्ही तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला शिक्षण देता, तर ते शिक्षण म्हणजे काय आहे हा माझा प्रश्न आहे. ते तुम्हाला कधी सुचलंय का की नक्की शिक्षण म्हणजे काय असते? तर तेच मी तुमच्यासमोर काही स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. तर मुळात आता समजा एखाद्याला क्रिकेट खेळायची आवड असली, एखाद्याला पेंटिंगची आवड असली, एखाद्याला बोलायची आवड असली, एखाद्याला खगोलशास्त्राची आवड असली, तर त्यांना त्या क्षेत्रात करिअर करायला पाहिजे. जर शेजारचा मुलगा नीटची तयारी करत असेल तर आपल्या पण मुलांना नीटची तयारी करायला पाहिजे असं काही बंधन नसलं पाहिजे. किंवा शेजारचा मुलगा जर इंजिनिअरिंग करत असला तर आपल्या पण मुलांना इंजिनिअरिंगच करायला पाहिजे असंही काही नाही. आपला मुलगा काय करायला पाहिजे किंवा मेन म्हणजे मुळात सांगायचं जर झालं तर शिक्षण म्हणजे आपल्या मुलाच्या किंवा आपल्या स्वतःमधील सुप्त गुणास वाव देणं आणि त्या गुणांवर काम करणं किंवा त्या गुणांवर आपलं प्रभुत्व मिळवणं याला शिक्षण म्हणतात. आता तुम्ही मला सांगा, तुमचा मुलगा खरंच शिक्षण घेतोय का हा तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का? मुळात अनएम्प्लॉयबलचा मुद्दा बाजूला राहिला. अनएम्प्लॉयबल म्हणजे काय तर सुशिक्षित बेकार. आपण एखाद्या कंपनीत गेलं तर ती कंपनी सरळ सांगून टाकते की तुमच्या मुलाकडं असं असं स्किल नाही, तुमच्या मुलाकडं असं असं स्किल नाही. तर ह्या इंटरव्ह्यूला सामोरे कसं जायचं हा कितीतरी जणांना प्रश्न पडला असेल आणि त्या प्रश्नाचीच उत्तर देण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. त्यातला सगळ्या पालकांचा असा जनरली एक प्रश्न असतोय की जॉब कुणाला मिळतंय? तर त्याचं उत्तर मला सांगायचं आहे की जॉब कोणाला मिळतो. आता समजा एखादा विद्यार्थी 100 पैकी 90% जर मिळवत असेल तर त्याला सुद्धा कधी कधी जॉब मिळत नाही. पण एखादा विद्यार्थी असा असतो की त्याला 60% जरी असली तर तो जॉब मिळवू शकतो.
कारण इंटरव्ह्यू जो काही पर्यवेक्षक घेत असतो तो जगापेक्षा असे भलतेच वेगळे क्वेश्चन विचारतो. म्हणजे वेगळे म्हणजे कसले क्वेश्चन, आता याचं एक एक्झाम्पल देऊ. एक असंच ऐकत आलेलं एक प्रसंग आहे, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एका पर्यवेक्षकानं असा प्रश्न विचारला की तुझ्या पाठीमागच्या भिंतीचा कलर कोणता? तर त्यानं असं वळून पाठीमागं बघितलं तर त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्यानं सरळ सांगितलं की तुझ्या कॉमन सेन्स चेक करायचा ही एक प्रश्न होता. तुझ्या समोरच्या जी काही भिंतीचा कलर आहे तोच भिंतीचा कलर हा मागच्या भिंतीचा असतोय, मग तू समोर बघून सांगू शकत होता तर तू मागं का बघितला, असं सुद्धा क्वेश्चन तिथं विचारलं जातात. म्हणून इथं टॉपरचा काय संबंध नाही. कधी कधी ज्याला मार्क कमी पडतात तो सुद्धा इंटरव्ह्यू क्वेश्चन क्रॅक करू शकतो. इंटरव्ह्यू म्हणजे परीक्षक असं जगापेक्षा वेगळं असं भलतंच क्वेश्चन विचारतो आणि त्या भलत्याच क्वेश्चन विचारणाऱ्याला किंवा त्या भलत्याच क्वेश्चनला भलतीच उत्तर देणारा हा इंटरव्ह्यू क्रॅक करतो. म्हणजे त्याला पण असं चौकस बुद्धीनं विचार करता आला पाहिजे. दुसरा पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा एक कॉमन प्रश्न असतंय की आमच्या विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्सच नाही. तर मुळात इंटरव्ह्यूला जातानाच आता माझा इंटरव्ह्यू आहे, माझं कसं होईल, तो इंटरव्ह्यूवाला म्हणजे पर्यवेक्षक कुठला क्वेश्चन विचारेल किंवा त्यानं विचारलेल्या क्वेश्चनचं उत्तर मला येईल का, कसं होईल, जर इंटरव्ह्यू क्रॅक नाही झाला तर लोक काय विचार करतील. मुळात लोग क्या कहेंगे या विचारानंच कितीतर लोक आपला छंद सोडतात. कितीतर विद्यार्थ्यांना, कितीतर विद्यार्थिनींना उत्तम पद्धतीनं नाचायला आवडतं, पण लोक काय म्हणतील या विचारांना ते कधी पुढेच येत नाहीत. आता माझंच सांगायचं झालं तर मला बोलायला आवडतं, पण कितीतरी लोक म्हणतात की म्हणजे ह्याचं चुकलं तर काय होईल, असं जर विचार केलं तर मी पुढं कधी यायचो. ह्या बाबी पहिल्यांदा विचारात घ्याव्या. चौथा पॉईंट, स्वतःला ओळखा. इंटरव्ह्यूवाला किंवा तो पर्यवेक्षक कितीदा तर तो स्वतःला म्हणजे तुमच्यात कुठला गुण लपलेला आहे किंवा सरळ प्रश्न विचारून जातो, तुमची स्ट्रेंथ काय आहे. त्यावेळेस तुम्ही कुणाचा तरी इंटरव्ह्यू म्हणजे तो कागदपत्र किंवा तुम्ही कुणाचं तर कॉपी केलेला असतो तो डाटा, बायोडाटा, आणि त्याच्यावर ते काही वेगळ्या तुमच्या स्ट्रेंथ असतात, तर ते आपली स्वतःची स्ट्रेंथ ही आपण ओळखायला पाहिजे. एखाद्या आपल्या सिनियरनं जो काही बायोडाटा दिला आहे तोच कॉपी कधी करायचा नसते, तर आपल्याला जो काही आपली स्ट्रेंथ आहे ती त्या बायोडाट्यात ही ॲड करायची असते आणि मगच त्या स्ट्रेंथची उत्तर आपण उत्तम पद्धतीनं हे मुलाखतकर्त्याला किंवा त्या पर्यवेक्षकाला उत्तम पद्धतीनं देऊ शकतो.
आणि पाचवा मुद्दा सांगायचं झालं तर इंग्रजीला अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, जर समजा तुमचा इंटरव्ह्यू इंग्लिशमधून असेल आणि तुम्हाला जर एखादी कन्सेप्ट येत असेल तर तुम्ही त्या इंटरव्ह्यूवाल्याला किंवा तुम्ही त्या पर्यवेक्षकाला डायरेक्ट मी मराठीतनं बोलू शकतो का किंवा माझी कन्सेप्ट मराठीतून एक्सप्लेन करू शकतो का असं विचारायचं धाडस करू शकता का? आणि पाचवा मुद्दा सांगायचं झालं तर इंग्रजीला अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, जर समजा तुमचा इंटरव्ह्यू इंग्लिशमधून असेल आणि तुम्हाला जर एखादी कन्सेप्ट येत असेल तर तुम्ही त्या इंटरव्ह्यूवाल्याला किंवा तुम्ही त्या पर्यवेक्षकाला डायरेक्ट मी मराठीतनं बोलू शकतो का किंवा माझी कन्सेप्ट मराठीतून एक्सप्लेन करू शकतो का असं विचारायचं धाडस करू शकता का? सहावा पॉईंट, कॉपी पेस्टला द्या डच्चू. आता एक प्रसंग सांगतो. मी एका ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेला गेलो होतो, तर असे तिथं बरेच स्पर्धक आले होते. विषय होता, आता समजा विषय हा मुकी होत चाललेली घरे, तर तिथं 50 स्पर्धक आले होते. तर आजच्या जमान्यात कॉपी पेस्टला जास्त महत्त्व मिळते किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ते ChatGPT सारखं जे काही नवीन तंत्रज्ञान आलं आहे त्याच्यावर डायरेक्ट आता जो काही विषय आहे मुकी होत चाललेली घरे तो विषय टाईप करायचा आणि जो काही ChatGPT त्याची उत्तरं देतं आहे ती उत्तरं डायरेक्ट आपल्या मुलाला कॉपी पेस्ट म्हणून भाषण म्हणून द्यायचं. मग असंच झालं, तिथं जवळजवळ 50 पैकी 40 जणांनी हा विषय घेतला होता, मुकी होत चाललेली घरं, आणि त्या 40 जणांच्या तोंडून एकच कविता येत होती, घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा नकोत नुसती नाती. असं आपण म्हणतो खरं, पण आज नात्यातला प्रेम आणि जिव्हाळा कमी होताना दिसत आहे. म्हणून म्हणतोय मित्रांनो, कॉपी पेस्टला द्या डच्चू. जे आपलं आहे त्यावरच विचार करायला पाहिजे आणि जगापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण कोणाचं कॉपी करून आपण आयुष्यभरासाठी काही तयार करू शकत नाही, पण आपल्या स्वतःच्या ब्रँडवर आपण आयुष्यभर जगू शकतो. किंवा आपलं स्वतःचं जर एखादं ब्रँड झालं तर त्याच्यासारखं आपण आणखी विचार करून वेगवेगळे ब्रँड हे तयार करू शकतो. म्हणून आपला एखादा प्रोजेक्ट आहे, इंटरव्ह्यूमध्ये पहिल्यांदा कंपनी तुमच्या प्रोजेक्टला वाव देते आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जातं. तर आपला प्रोजेक्ट हा जगापेक्षा वेगळा असला पाहिजे आणि प्रोजेक्ट हा कुणाचा कॉपी पेस्टचा नसला पाहिजे.